लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी बैठकांचा सपाटा लावला असून विविध गावातील मतदारांच्या भेटी गाठी आणि बैठका घेत जोरदार प्रचार सुरू केल्याचे दिसून येत आहे आज शिवसेना सचिव व उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या उपस्थितीत शिर्डीत शिवसेना जिल्हाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी उमेदवार सदाशिव लोखंडे व जिल्हा प्रमुखांशी फोनवर चर्चा करत मतदारसंघाचा आढावा घेतला व लवकरच शिर्डीत महायुतीचा भव्य मेळावा होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी लोकसभा मतदार संघावर त्यांचे बारकाईने लक्ष असल्याचं सांगत मुख्यमंत्री स्वतः उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थिती लावणार असल्याचे शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी सांगितले आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव साहेब गेले दहा वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिध करतायत आणि नुकतीच पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पंचेचाळीस पारचा नारा माहितीने दिला आहे त्या अनुषंगाने साहेब पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी करत आहे त्या अनुषंगाने आज स्थानिक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील जिल्हा प्रमुख असतील संप्रमुख यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरं जायचं कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचायचं अशा प्रकारे नियोजन करायचं अशा चर्चा झाली या मतदारसंघावरती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं बारीक लक्ष आहे काही वेळापुरतीच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला ते स्वतः माझ्याशी बोलले लोखंडे साहेबांशी बोलले भाऊसाहेब कांबळे असतील जिल्हा प्रमुख दोन्ही असतील संप्रमुख या सर्वांशी त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी माहितीचा एक मेळावा होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी भावना व्यक्त केल्या की फॉर्म भरण्यासाठी नक्की या शिर्डीमध्ये ते येणार आहेत